पुणे नाशिक महामार्गावरती आज सकाळी जो अपघात घडला आहे तो नेमका कसा घडला आहे आपण जरा सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. खरं तर जुन्नर तालुक्यातील नारायणगावजवळच्या नारायणगावपासून 1-2 किलोमीटर अंतरावरती मुक्ताई धाबा, या मुक्ताई धाब्याजवळ हा सकाळी अपघात घडला. जी बस होती रस्त्यावरती नादुरुस्त झालेली उभी नाशिकवरून पुण्याच्या दिशेला निघाली होती. मुळात महाबळेश्वर डेपोची ही गाडी आपण पाहू शकतोय आणि जो प्रवासी वाहतूक करणार किंवा मजूर घेऊन जाणारा छोटी जी गाडी होती ती अशा पद्धतीने इथं धडकलेली आहे. म्हणजे एकूण अंदाज आपण पाहू शकतोय का कशा पद्धतीने ज्यावेळेस ही नादुरुस्त गाडी होती त्यावेळेस धडकली, त्यावेळेस ह्या गाडीचं नुकसान, बसचं नुकसान अतिशय थोडं झालेलं आहे. जर आपण पाहिलं तर गाडीचा नंबरसुद्धा आपण दाखवूया व्हिज्युअल्समध्ये. गाडी नंबर आहे MH 14 BT 3576. ही खरं तर गाडी ही नाशिकवरून पुण्याकडे चालली होती, पण नादुरुस्त होती आणि ती बंद अवस्थेत असल्यामुळं मागून येणारा जो मजुरांना घेऊन जाणारा छोटी जी कार होती, गाडी होती, ती धडकली ह्या ठिकाणी आणि त्या गाडीमधले प्रवासी जे आहेत जाग्यावरती ठार झालेले आहेत. विशेष म्हणजे 4 महिला, 4 पुरुष आणि यामध्ये एक बाळसुद्धा दगावलेला आहे. ह्या एसटीच्या पुढच्या बाजूला आपण ती कोणती गाडी, तिची अवस्था काय झाली ते सुद्धा पाहणार आहोत. खरं तर हा अपघात इतका भीषण होता, मन सुन्न करणारा होता. जुन्नर तालुक्यातले हे सगळे नागरिक होते, आळेफाटा परिसर असेल किंवा वडगाव कांदळी परिसरातले हे सगळे नागरिक होते आणि यामध्ये हा दुर्दैवी अपघात घडल्यानंतर अक्षरशः जुन्नर तालुक्यातल्या या अपघातानंतर या कुटुंबियांची जी वाताहत झाली, जे मृत झाले, त्यानंतर अतिशय हृदयद्रावकपणे हा सगळा प्रकार पुढे आला. पोलिसांनी आपल्याला जी माहिती दिली, पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हे 9 जण त्यात गेले. ह्या गाडीची अवस्था एकदा पाहणार आहे, पण त्याआधी आपण नंबर पाहूयात या गाडीचा. MH 12 HF 4393, silver jubilee motor limited अशा पद्धतीने ह्या गाडीवरती नंबर आहे आणि मॅक्सिमो मिनी असा छोटा प्रवासी वाहतूक करणारा जीप म्हणता येईल किंवा टेम्पो टाईप असं छोटासं हे वाहन आहे. खरं तर याच्यामध्ये हे सगळे प्रवासी होते. नागरिकांच्या म्हणण्यानुसार हे कामगार होते, मजुरी करणारे किंवा एका गावावरून दुसऱ्या गावाला जाणारे. खरं तर अवैध प्रवासी वाहतुकीचा प्रश्न अनेक दिवस चर्चेत असताना, गाजत असताना महामार्गावरतून ज्यावेळेस अशा पद्धतीने एका गाडीमध्ये हे सगळे प्रवासी जात असतात, त्यामुळं खरं तर नेमकी चूक कोणाची, आता पोलिसांवरती हा सगळा विषय येऊन ठेपलेला आहे. चूक कोणाची? ST बस रस्त्यामध्ये उभी असल्यामुळं आणि रस्त्यावरतीच खड्डा असल्यामुळं ही गाडी ज्यावेळेस त्यावरती येऊन आदळली आणि नंतर मागून येणारा जो ट्रक होता तो हिच्यावरती आदळला आणि दोन्हीमध्ये अक्षरशः या गाडीचा चिमटा झाला, दाबली गेली. पुढच्या बाजूला जर आपण पाहिलं इथं ह्या केबिनमध्ये, त्या बाजूने जाऊयात आपण, अक्षरशः सगळं हे तुटलेलं दिसतंय. या ठिकाणी जो चालकाची जी जागा आहे त्या ठिकाणी सुद्धा रक्तबंबाळ झालेलं सगळं दिसतंय. म्हणजे किती भीषण हा अपघात असेल. पुढच्या बाजूने गाडीचा चेंदामेंदा काच तुटलेली आहे. सगळं जर पाहिलं तर आपल्याला अपघात किती भीषण होता ही सगळं जाणवतंय. या बाजूने आपण पाहणार आहोत, पुढच्या बाजूला अक्षरशः जे स्टेअरिंग होतं, स्टेअरिंग रॉड या ठिकाणी आपण पाहू शकतो तुटून पडलेलं आहे. म्हणजे पुढं बसलेल्या माणसांचं काय झालं असेल, त्यांच्या चप्पल आहे, बूट आहे, जागेवरती हे सगळे पडलेले दिसत आहे, रक्तबंबाळ झालेलं दिसतंय. आणि मागच्या बाजूला जर पाहिलं तर अजूनसुद्धा काही साहित्य गाडीमध्ये दिसतंय. या ठिकाणी जर पाहिलं तर काही साडीचे तुकडे किंवा ड्रेसचे तुकडे दिसत आहेत. आतल्या साईडला जर पाहिलं तर आपण या ठिकाणी तर ह्या ठिकाणी काही चपलासुद्धा दिसत आहेत. म्हणजे किती भीषण प्रकारे हा अपघात घडला असेल. जे नागरिक, जे महिला आणि पुरुषामध्ये होते यांचा जागेवरती मृत्यू झाला आहे आणि त्यांचं साहित्य मात्र कशा पद्धतीने विखुरलं गेलेलं आहे गाडीमध्ये आपण पाहू शकतोय. अशा पद्धतीने हे सगळे नागरिक होते, 4 महिला, 4 पुरुष आणि एक छोटं बाळसुद्धा यात दगावल्याचं समजतंय. खरं तर नारायणगाव पोलीस या अपघाताची चौकशी करणार आहेत, पण अशा पद्धतीने एखादी बस ज्यावेळेस पुण्यावरून नाशिकवरून पुण्याच्या बाजूला जात होती, महाबळेश्वर डेपोची ही गाडी होती आणि मागच्या अनेक दिवसापासून आपण पाहतोय का कोरोनानंतर अनेक बस गाड्या नादुरुस्त होण्याचं प्रमाण वाढलं. एकीकडं शासन इतर वाहनांना रस्त्यावरून जाताना अनेक नियमाचं बंधन करत असतं, धूर RTOचं लायसन किंवा इतर गोष्टी, त्यांचा जर धूर सोडणाऱ्या गाड्या असतील तर त्यांच्यावर कारवाई केली जाते. पण अनेक बसेस रस्त्यावरती नादुरुस्त होऊन पडतात, तेव्हा शासनाच्या या बस गाड्यांकडे मात्र कोणाचं दुर्लक्ष होताना पाहायला मिळते. RTO अशा बस गाड्यांवरती कारवाई करताना दिसत नाही आहे. राज्य सरकार आता तरी जागं होईल का? कारण नाहक बळी ST अपघातामध्ये जाण्याचं प्रमाण वारंवार मागच्या काही दिवसात घडतंय. अशाच पद्धतीने आजसुद्धा जुन्नर तालुक्यातल्या एकाच गावातल्या वडगाव कांदळे आणि आळेफाटा परिसरातल्या नाहकपणे या सगळ्या नागरिकांचा जीव गेलेला आहे. आता तरी ह्या घटनेनंतर महामार्गावरती ST ज्या नादुरुस्त बस आहेत त्या धावताना धावतील का, आणि धावत असतील तर शासनाचं किंवा ST महामंडळाचं त्याकडं कसं लक्ष असणार आहे, या सगळ्या गोष्टींवरती पुढच्या काळात विचार करण्याची वेळ आलेली आहे.
पुणे नाशिक महामार्गावर आज सकाळी झालेल्या दुर्दैवी अपघातात 9 जणांचा मृत्यू झाला आहे. यातील मृत इसमांची नावं पाहूयात. देऊबाई दामू टाकळकर वय वर्ष 65, राहणार वैशाख खेडे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. विनोद केरभाऊ रोकडे वय वर्ष 50, राहणार कांदळी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. युवराज महादेव वाहवळ वय वर्ष 23, राहणार 14 नंबर कांदळी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. चंद्रकांत कारभारी गुंजाळ वय वर्ष 57, राहणार कांदळी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. गीता बाबुराव गवारे वय वर्ष 45, राहणार 14 नंबर कांदळी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. भाऊ रभाजी बढे वय 65, राहणार नगदवाडी कांदळी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. नजमा अहमद हनीफ शेख वय वर्ष 35, राहणार गडही मैदान खेड, तालुका खेड, राजगुरुनगर. वशिफा वशीम इनामदार वय वर्ष 5 आणि मनीषा नामदेव पाचरणे वय वर्ष 56, राहणार 14 नंबर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.